नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. उंबरगाव जीआयडीसीत नवरात्रीचा जल्लोष, भर पावसात गरब्याची रंगतदार धमाल. वलसाड जिल्ह्यातील उंबरगाव तालुक्यातील सोळसुंबा येथील जीआयडीसी परिसरात सर्वत्र सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं नवरात्री निमित्ताने भव्य गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या उत्सवात स्थानिक नागरिक, तरुणाई आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पारंपरिक पोशाखात सजून सर्वांनी दांडिया गरब्याच्या ठेक्यावर नवरात्र उत्सवाचा मनसोक्त आनंद घेतला. विशेष म्हणजे अचानक सुरू झालेल्या या पावसाने उत्साहावर विरजण पडलेलं नाही, उलट पावसातच सहभागी नाचत गात दांडिया खेळू लागले आणि वातावरण अधिकच रंगले. सोळसुंबा जीआयडीसी परिसरात झालेला हा उत्सव पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. ढोल ताशांच्या गजरात, लखलखत्या लाईट्समध्ये आणि पावसाच्या सरांमध्ये झालेला हा अनोखा गरबा अनुभव सहभागींसाठी अविस्मरणीय ठरला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.